शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान.
कुठे कधी हरवले कसे कोण जाणे, सुचितले त्यांच्या गाणे.
पहिला दिवस रडतच आले आणि आणखीन हाही दिवस रडतच चालले. शाळा म्हणजे काय असते आज कळतंय मला. इथून दूर जाताना सगळं आठवतंय मला. इथून दूर जाताना उदास उदास वाटतंय. पुढील जीवन कसं असेल काहूर मनात दाटतंय.
नभाच्या मनाला पडे घोर आता, उखाणे कसे सोडवावे,
ते हसत रडत शिकणं, पडत उठत चालणं, अडखळत अडखळत बोलणं हे सगळं आठवत.
नाही मला. शाळा म्हणजे काय असते आज कळले मला.
कसे वागळे कळ्यांचे
इथून दूर जाताना सगळं आठवतंय मला. इयत्ता तिसरीमध्ये मी इथं आले.
कधी वाढले हे दुरावे कळेना जुरे वाद आता सुनी सुनी सारी का कळेनाशी.
तिसरीमध्ये काही या अक्षर डोळ्यासमोरून जातात. आम आम्ही पहिली ते आठवीपर्यंत या शाळेत शिक्षण घेतले. आमच्या शाळेत अनेक शिक्षक बदली निघून गेले तरी रेंगाळत राहिले. या प्रांगणात माझी करू नये खंत, निरोपाच्या सोहळ्याची कधी करू.
सुचत नाही, संवाद सुटला म्हणून सोबत सुचत नाही. तो शेवट निरोप देताना लागी सुचत नाही. शे निरोप देताना लागी झाले झाले. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गो मातीच्या गोळ्याला.
माझे निरोप. मी राधाकृष्ण. आज काही वर्षापूर्वी या शाळेच्या वटवृक्षाखाली विसावलेला एक पक्षी आज आपणासमोर निरोप देण्यासाठी उभा आहे. वाटले नव्हते मला निरोप आपला घ्यावा लागेल, वाटले नव्हते मला निरोप आपला घ्यावा लागेल. पंखात भरलेल्या विचारबळाने भरारीला सिद्ध व्हावे लागेल, पंखात भरलेल्या विचारबळाने भरारीला सिद्ध व्हावे लागेल.
अध्यक्ष महा अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला निरोप समारंभाविषयी काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र.
आम्हाला या सर्व शिक्षकांनी खूप छान शिकवले व घडवले.
उगीच मनाला हुर हुर
आठवीच्या मैत्रिणी खूप चांगल्या आहेत. जर त्यांना त्या या शाळेतून जात आहेत याचे मला खूप दुःख वाटत आहे.
सांजेला होई जीव हळवारे, जे झाले गेले विसरून सारे.
तसेच त्यांनी पुढे जाऊन चांगले शिक्षण घेऊन मोठे व्हावे अशी माझी अपेक्षा.
हा वेडा बरा सांगे अरे अंगणी पुन्हा
आठवीचा निरोप समारंभ आहे आणि आठवीच्या मुलींनी मला जे मला काही नसलं तर खूप मदत केली आणि मला वाईट वाटतंय की त्यांचा आज निरोप समारंभ आहे आणि मला वाटत नव्हतं की इतक्या लवकर त्यांचा हा दिवस येईल आठवीचा निरोप.
निरोप समारंभ आहे. माझे मित्र राधाकृष्ण आसर माझ्या भावासारखे होते. त्यांनी मला अनेक मदती केल्या. त्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
आधीच्या मुली खूप छान होत्या. त्यांनी प्रत्येक वेळी मला मदत केली. त्या शाळेचे खूप काम करायचे. एवढे बोलून.
मुलीला वाटं लावतो का नवरीला, तसं तुम्हाला या शाळेतून आज आपल्याला काय करायचंय, पाठवून द्यायचंय. तर कुठं पाठवायचंय? पुढील शिक्षणासाठी आपण हायस्कूलला जाणार आहात.
त्यासाठी शुभेच्छा देण्यासाठीच आपण इथं जमलेलो आहे, कारण की सहवास तुटला म्हणून सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही आणि निरोप दिला म्हणून नाती तुटत नाही. आपण फक्त एकमेकांपासून दूर जाणार आहे, परंतु कायम सोबत राहतील त्या गोड खोडकर आणि मजेशीर आठवणी. नेहमी शाळेतल्या आठवणी तुम्हाला येतच राहणार आहे. इयत्ता आठवीमधून तुम्ही वरच्या वर्गामध्ये प्रवेश घेणार आहे, म्हणजे आयुष्यातील एका महत्त्वाच्या टप्प्याकडे तुमचं काय होतंय, तुमच्या वाटचालीला सुरुवात होतीये.
आणि सगळेच मुलं छानच असतात, हुशार असतात. फरक एवढाच असतो की आपण अभ्यास किती करतो. जो अभ्यास करतो त्याला जास्त मार्क मिळतात, जो कमी अभ्यास करतो त्याला कमी मार्क मिळतात. आपल्या आठवीचे या वर्षीचे मुलं पण सगळे छानच होते. दहावीचं पुस्तक पूर्ण वेगळं आणि दहावी सोपं आहे असं सांगतात. म्हणजे हे मला माहीत नव्हतं. नववीच्या मुलींनी काल परवा आल्या तेव्हा त्यांनी सांगितलं.
तोपर्यंत ती पक्षीण चोचीनं त्याला अन्न भरवत असते. आणि ज्या वेळेस त्याच्या पंखामध्ये बळ निर्माण होतं त्यावेळेस खऱ्या अर्थानं ती गगन भरारी घेण्यासाठी तो पक्षी तयार होत असतो.
निरोप समारंभ हा खूप गोड असतो. असं वाटतं की मला आता संपलं, हिचा संपला, मला नाही करायचं. मित्र, मनामध्ये हा प्रश्न विचारला, तुम्ही घरी गेला तर प्रत्येकाला आई आहे, आईला विचारायचं. सहज आज घरी गेल्यावर आईला एक प्रश्न विचारायचा, आई तू मामाच्या गावाहून ज्यावेळेस माझ्या पप्पांच्या गावी आली त्यावेळेस तुझ्या मनात कोणत्या भावना होत्या, हा प्रश्न विचारायचा. आणि तू हे कसं कसं फेस केलं, तुला कसं तोंड दिलं तू?
सांगे अरे अंगणी पुन्हा काकडे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे, काकडे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे, काकडे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे, काकडे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे, हरवली पाखरे.